नमस्कार, मी Khadtar Prawas संपादक धाराशिव, Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंतर्गत चालणाऱ्या भाजी मार्केटमध्ये आलेलो आहोत. काल या ठिकाणची घाणीचे साम्राज्याची बातमी आपणच केली होती. आज आपण शेतकरी वर्ग या भाजी मार्केटमध्ये माल कसा विकतो, त्यांची काय तारांबळ आहे, त्यांच्या काय मागण्या आहेत हे आपण विचारणार आहोत. या ठिकाणी बराचसा शेतकरी वर्ग आला. हे घाणीचं साम्राज्य, चिखलात विकतोय माल. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाला विकणाऱ्या जनतेचं होत आहे हाल. ही परिस्थिती धाराशिव शहरामध्ये आहे. किती प्रशासन चांगलं आहे, किती शासन चांगलं आहे. जे लोक याच शेतकरी वर्गाच्या पाया पडा येतात, आम्हाला मतदान करा आणि त्या मतदानाच्या मोबदल्यामध्ये सर्व सोयी आम्ही तुम्हाला देऊ म्हणणारे लोक गेले कुठे, असा प्रश्न आज धाराशिव शहराच्या मार्केट यार्डमध्ये आहे. एक वेळेस याच आडत लाईन मध्ये आम्हाला मतदान द्या, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आम्हाला सरकार मिळवून द्या म्हणून पाया पडणारे माणसं 5 वर्षे या लोकांना पाया पडायला लावतात. ही त्यांची चालाकी आपण या चॅनलच्या माध्यमातून उघडी पाडत आहोत. एकच वेळेस पाया पडतात, मतदान घेतात. ज्याला घरी कोंबडी घेण्याची अवकात नसती ते 5 वर्षामध्ये 4 व्हीलर गाड्या घेतात, अवाढव्य संपत्ती कमवतात, अवाढव्य पैसा कमवतात आणि या गोर गरिबाला अशा परिस्थितीमध्ये या मार्केटमध्ये असू द्या, या जिल्ह्यामध्ये असू द्या, या नगरपालिकेमध्ये असू द्या, अशा परिस्थितीमध्ये जीवन जगावं लागतंय. ही भाजीपाला हे शेतकरी वर्ग पूर्ण शहरातल्या सर्वसामान्य माणसाला पुरवत असतात. ही शेतकरी राब राब शेतात राबतात, माल काढतात, माल आणतात आणि अशा चिखलामध्ये लोकांना माल विकायची वेळ येते. या ठिकाणी छत नाही, संडास नाही, बोर्ड नाही, बाथरूम नाही, भिंत नाही, कसल्याच सोयी सवलती नाहीत. आपण कुणाला काय म्हणणं आहे?
काय बिकट परिस्थिती आहे. काय कसं माल घेऊन यायचा चिखला पाण्याचा? इथं व्यवस्था नाही, काय नाही.
बर बर काय काय अपेक्षा, काय मागणी आहे तुमची?
काय रोड सुविधा ही सगळ्या संडास बाथरूमची इथं नाही सुविधा, काय नाही. जिल्हा असताना सुद्धा इथं म्हणजे मागास आहे आमचा जिल्हा धाराशिव.
तुम्ही काल बोलला होता, काय म्हणणं आहे आता कालच्या
काय चिखल किती झाला साहेब इथं, कसा माल विकायचा? हा, मालामध्ये चिक, कॅरी बॅग मध्ये चिक.
तुम्ही किती वर्ष झाली इथं काम करता?
कमीत कमी 19 वर्ष झालं साहेब.
19 वर्षापासून
हा, अशीच परिस्थिती आहे 19 वर्षापासून.
बर.
हा.
रज्जाक भाई, या या या. तुम्ही जाणकार व्यापारी आहात आणि किती वर्षापासून तुम्ही या ठिकाणी आहात?
मी 25 वर्ष झाला इथं आहे.
25 वर्षामध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटलांचा काळ.
का हा, अजून दे ना.
अजून दे.
मग कुठे गेला का?
मग डॉक्टर पद्मसिंह पाटील त्यांचा काळ संपला, त्यांच्या मुलाचा काळ आला.
मार्केट त्यांच्या ताब्यातच आहे.
आता त्यांचा मुलाचा काळ आला, आता एक बारकं पोरग आहे, फर्स्ट क्लास काम करतंय.
बरोबर आहे.
ते. पण त्यांचं बिचाऱ्याचं काम बघितलं नाही, पण 100% त्यांच्या मुलापर्यंत हा कारभार जाऊ तुमचा हा कारभार कसा वाटतो?
नाही, नाही. जाऊ शकतो, बरोबर आहे. हो, काय आहे बघा ना, बघा पोल्युशन आहे काय नाही.
सांगा, कसा कारभार?
काय कारभार बघा ना, डॉक्टरच्या राज्यामध्ये काय पोल्युशन आहे रानाच्या.
आपल्या मतावर हे उस्मानाबाद शहरातले सगळे खासदार, आमदार, मंत्री महोदय निवडून जातात.
जातात जातात, मग विकासाचा काय पता नाही.
पण विकासाचं काय?
काय नाही, काय चिखलात कपडे भरालेले, रोज बायको शिवाय द्यायला कपडे घाण करून यायला म्हणून.
ज्यावेळेस तुमच्याकडे आले ना मार्केट यार्डला आम्हाला मतदान करा म्हणून, त्यावेळेसची भाषा म्हणजे निवडून आल्यावर
आणि आताची भाषा लय लय फरक आहे. काय ओळख नाही, पळख नाही, काय नाही, यायचं नाही, जायचं नाही.
पण एक वेळेस त्यांनी तुमच्या पाया पडले.
नाही, पडले पडले.
मतदान द्या म्हणून.
द्या, 10 वेळेस पडले.
पण आता तुम्हाला 25 वर्ष पाया पडायला लावले
लावले लावले, बरोबर, सही बात आहे, बिलकुल सही बात आहे, सही बात आहे.
अजून बी पाया पडून बी तुम्हाला न्याय मिळत काय परिस्थिती आता, काय म्हणणार?
पडायची नोबत आली, बरोबर. नाही, नाही मिळत, नाही मिळत, सही बात आहे. आता काय मार्केटचा विकास पाहिजे, पत्रे पाहिजे, घाण गुण जायला पाहिजे, पारधी आहे, जनावर आहेत, हा दुनियाचा ते त्रास आहे, चिखलामध्ये घाणमध्ये माल पडतंय, तसंच पब्लिक खाती, शेणामध्ये गोबरामध्ये पडतंय, हा डुकरं खाते, जनावर खाते आणि ती भाजी आपल्या उस्मानाबाद शहरमध्ये जाते आणि तीच लोक खातेत भाजी.
आपली ही जर परिस्थिती पूर्ण बाकीच्या जिल्ह्याने बघितली लाज वाटेल का नाही?
तर एकदम वेगळी आहे. शरम वाटतेच.
हा उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये 1982 ला लातूर जिल्हा वेगळा झाला.
बरोबर आहे.
लातूर जिल्हा आपला ताब्यात होता, तालुका होता तो.
होता. तर त्या टायमाला बी काय नव्हता आणि आता
ऐका, ऐका, ऐका. तालुका असणारा जिल्हा महानगरपालिका बनला.
बनला अजून.
आणि ही नगरपालिका दळभद्री, अजून दळभद्री.
दळभद्रीच आहे, विकास काय नाही.
ही परिस्थिती काय
काय म्हणलं, बरोबर, सही बात आहे, बिलकुल सही बात आहे.
मग आपल्या काय विकासाच्या बाबतीमध्ये काय मत आहे तुम्हाला? आता तातडीचे काय काय
बरोबर, सही बात आहे, सही बात आहे, बरोबर, बिलकुल सही बात आहे.
तातडीच्या मागण्या काय काय तुमच्या?
इथं काय कंपाऊंड व्हायला पाहिजे, शेड बसायला पाहिजे, रोड व्हायला पाहिजे, नाली व्हायला पाहिजे, पाणी, संडास, बाथरूम, कंपाऊंड वॉल नाही, काय नाही, इंतजाम नाही काय, हा, कशाचं काय सोय नाही.
तुमचे कालच मी बातमी केली होती खडतर प्रवास युट्यूब.
बरोबर बरोबर, सही बात आहे.
कशा वाटल्या बातम्या तुम्हाला?
बिलकुल एक नंबर.
आणि आताची काय परिस्थिती आहे, अजून काय मागणी अपेक्षा आहे?
ही काय हेच आपले रोजचेच मागण्या आहेत.
तर आपण धाराशिव शहरातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीची, कोण आहे सुभाष माने? अरे बोला ना, बोला ना, बोला ना, बोला साहेब.
बोला की, बोला बोला.
माळी साहेब बोला.
बोला की.
बोला, काय मागणं आहे, काय म्हणणं आहे? राणा जगदीश सिंह पाटलांनी स्वतः जर लक्ष घातलं गेलं तर हे होऊ शकतं. तुम्ही राणा जगदीश सिंह पाटलांना भेटणार आहेत का या विषयावर?
भेटू ना.
कधी भेटणार आहेत?
तुम्ही ज्यावेळेस सांगाल त्यावेळेस.
नाही, आम्ही सांगायची गरज नाही.
तुम्ही चला सोबत.
तुम्हाला जागायचं नाही इथं.
हो ना मग.
तुम्ही असे मागण्या वगैरे केल्या का त्यांना?
मागण्या केल्या होत्या, माग माहित नाही का?
हा, मग?
करू करू म्हणून सांगितलं ना त्यांनी.
करू करू म्हणून सांगितलं.
हो.
बरं, आता इथं जे तुमचे चेअरमन आहेत राजेभाऊ, काय नाव त्यांचं?
हा, त्यांची तर ओळखच नाही आल्यापासून. बोला. भेटत गेला तयार नाही, चक्कर मारायला तयार नाही.
चक्कर नाही मारत. तर आपण काल या विषयाची बातमी केलेली आहे आणि या बऱ्याचशा समस्या आहेत. आता हे वारंवार आपल्याला समस्या दाखवायच्यात. शेतकरी आहेत का तुम्ही? काय मत आहे बा तुमचं? कुठून आलात?
झाडी बोरगाव.
झाडी बोरगाव. काय परिस्थिती आहे, बरं आहे काही?
नाही नाही, ही परिस्थिती खूप वाईट आहे. याच्याकडे कोणीच प्रशासन लक्ष देत नाही. लक्ष द्यायला पाहिजे याच्याकडे.
लक्ष द्यायला पाहिजे.
हो, पाहिजे.
मग आता लक्ष तर देत नाही आणि 5 वर्ष तर तुम्हालाच पाया पडायला होते आणि एकच वेळेस पाया पडून मतदान घेऊन जाते. मग हे सोयी सवलती करत नाहीत काय?
मतदानाचा विषय वेगळा आहे आणि इथं स्थानिक लेवलला मार्केट कमिटी जी आहे त्यांनी इथं लक्ष द्यायला पाहिजे किंवा इथं आमदार आहेत, खासदार आहेत, मग आता ते त्यांना कळायला पाहिजे ना.
स्थानिक लेवलचा हा विषय हा ना, हा ना, हा ना. तर आपण विचारलं हे आपण बातमी केली होती आणि चांगलाच इम्पॅक्ट या बातमीचा पडण्याचा संभव आहे. तर बघूया आपण या धाराशिव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंतर्गत चालणारा हा भाजीपाल्याचा मार्केट कशा पद्धतीनं भावी काळामध्ये स्वतःहून राणा जगदीश सिंह पाटील याच्याकडे लक्ष देतील का, असा एक विषय आहे. आणि सर्व व्यापारी आणि शेतकरी वर्गाची मागणी आहे की या ठिकाणी छत असावा, नाल्या असाव्या, संडास बाथरूम असावं, कंपाऊंड वॉलच्या भिंती असाव्या आणि या ठिकाणी शेड चांगल्या पद्धतीनं असावं, अशा पद्धतीच्या मागण्या शेतकरी वर्गाने आणि या ठिकाणच्या व्यापारी वर्गाने केलेल्या आहेत. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय राणा जगदीश पाटील साहेब या मार्केट यार्डकड, भाजी मार्केट यार्डकड लक्ष देतील का, असा विश्वास तर नाही. या 25 वर्षामध्ये काम केलेलं नाही, त्याच्यामुळे विश्वास तर नाही, पण पाहूया येणाऱ्या काळामध्ये या मार्केट यार्डमध्ये लक्ष देतील का ते पाहू येणाऱ्या काळात. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समितीच्याच अंतर्गत चालणारा प्रत्येक गुरुवारी भरणारा जनावराचा बाजार आपण दाखवत आहोत. या ठिकाणी शेळ्या आल्यात विक्रीसाठी आणि या शेळ्या विक्री करत असताना ही व्यापारी कशा पद्धतीने शेळ्याची विक्री, जनावरांची विक्री या चिखला पाण्यामध्ये कशी करतात ते आपण त्यांना विचारूया. काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, काय परिस्थिती आहे व्यापाऱ्यांची, हे आपण पाहू. हा बाजार आहे, हे बाजार, या बाजारामध्ये कसल्याही प्रकारची सोय नाही. शेळ्या विक्री करा येणाऱ्या माणसांना शेड नाही, बसण्यासाठी ठिकाण नाही. हे घाणीचं साम्राज्य आहे. हे रस्त्यावरच शेळ्या विक्री चालू आहे, कसली सोय नाही. आपण त्यांना विचारूया काय काय म्हणणं आहे. काय म्हणणार वा?
काय लय गाणं आहे इथं, सगळं पाणी चिकोल असतंय, उभा राहायला जागा नाही.
उभा राहायला जागा नाही.
हा.
बर. काय
काय तर उभं राहायची सोय नाही. ही असा बाजार असतोय का?
बर.
किती लोकांनी, किती लांबून लोक येते ते.
बोला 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 बोला.
सध्याला बाजार समितीची परिस्थिती एवढी बेकार आहे, कुठल्याही बाजारला गेलं तर असंच परेशानी आहे, चिकूल आहे.
कुठल्याही बाजाराचं नाही, तुमच्या धाराशिव शहराच्या बाजारात सांगा तुम्हाला काय परिस्थिती आहे.
घेतली ती परिस्थिती लई बेकार आहे, जागा बी नाही, थोडी बहुत जागा आहे ती बी बरोबर नाही, काय निवारा नाही, या गाड्या लावायला जागा नाही, चिकुल एवढं आहे की माणसाची लई बेकार परिस्थिती आहे, रोडच्या कड्याला आहे.
तुम्हाला किती टॅक्स घेतात हे लोक? किती पैसे किती घेतात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये? किती घेतात शेळ्या आल्यावर?
10 रुपये.
10 रुपये घेतात प्रत्येक शेळीवाल्याकडून. काय सोयी सवलती काय देतात?
काहीच देत नाही. हे दिसायला लागले तुम्हाला समजा लोक कसं पब्लिक आहे, रस्ता किती घाण आहे.
बर. बोला, काय म्हणणं आहे?
काय या ना बघा परिस्थिती कसली आहे ही.
बर.
ही सोय आहे काय? उभा तर राहिले येतंय.
बर.
पावसाचं तर आहे का इथं बस निवाराचं कुठे दिसतंय का? हा?
मग काय अपेक्षा काय आहे तुमच्या?
अपेक्षा काय, जरा मुरुम बिरुम टाकून सगळं व्यवस्थित करावं, माणसाला उभा राहायला सीड तर मारावं एखादं, सीड मारून द्यावं एखादं.
बर.
हा.
पुन्हा काय काय सोयी?
पुन्हा काय पाणी बिनी उन्हाळ्याचं प्यायला व्यवस्थित राहावं.
बर.
हा.
जनावरांना पाणी उन्हाळ्यामध्ये प्यायला असतं का?
कुठं आहे, पाणीच नाही.
बर बर.
हा.
त्याला काय म्हणणं आहे? कोण बोलतोय, कोण बोलतोय, कोण बोलतोय? बोला. हे गाणीचं साम्राज्य आहे, गाणीचं साम्राज्य आहे. गाणीच्या साम्राज्यामध्येच हे जनावरांचा बाजार आहे. कसा व्यापार आहे, कसा आहे, कसं जगावं माणसानं. आणि हे जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती कृषी उत्पन्न बाजार समिती याकडे दुर्लक्ष करते. हा चिकाल आहे, सोय नाही. हे हे बघा, हे मैदान कसं आहे. हे मैदान, एवढं मैदान चांगलं असताना याच्याकडे कसल्याही सोयी सवलती नाहीत. या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये छत नाही, पाणी नाही, रोड नाहीत, नाल्या नाहीत, कंपाऊंड भिंत नाही, या लोकांना बसण्यासाठी जागा नाही, कसल्याही प्रकारची सोय नाही. काय करताय कृषी उत्पन्न बाजार समिती? प्रत्येक वर्षी 5 वर्षामध्ये निवडून येत आहे. 25 ते 30 वर्षापासून या कृषी उत्पन्न बाजार समितीची अशीच परिस्थिती आहे. हा जनावरांचा बाजार आहे. इथे शेळ्या जनावर विक्री येतात. आता तर बैलच आयुष्यातले संपलेत, त्याच्यामुळं बैल म्हैशी वगैरे येत नाहीत आणि आले तर थोड्या प्रमाणात येतात. पण शेरडाचं प्रमाण या ठिकाणी बऱ्यापैकी अजूनही चालू आहे, पण व्यापाऱ्याला बसण्यासाठी कसल्याही पद्धतीची सोय नाही. आपण कालच तिकडलं भाजी मार्केट दाखवलं, आज हा जनावरांचा बाजार दाखवलाय. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या आपण शहरात दाखवणार आहेत. आणि काय बोलायचं का कुणाला? तर अशाच प्रकारच्या आम्ही वेगवेगळ्या बातम्या दाखवणार आहेत. या बातम्या पाहण्यासाठी Saptahik.Khadtar Prawas YouTube channel Dharashiv या ठिकाणच्या या चॅनलला वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.